मित्रांनो, हॉटेलचं जेवण असो किंवा मग घरचं जेवण असो, आपल्यापैकी अनेक जण जेवताना कच्चा कांदा आवर्जून खातात. जेवणासोबत कच्चा कांदा खाण्याचे अनेक फायदे आहेत. कांदा वात, पित्त आणि कफ यावर खूपच प्रभावी आहे. कांद्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स, फायबर आणि इतर पोषक तत्वे असतात, ज्यामुळे पचन सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, हृदयविकार आणि कर्करोगाचा धोका कमी होतो. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जेवणासोबत कच्चा कांदा खाल्ल्याने शरीराला कोणते फायदे मिळतात ते जाणून घेणार आहोत. काही लोक कच्चा कांदा खाताना नाक मुरडतात, तर अनेक जण आवडीने कांदा खातात. पण आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर कांदा खाणे खूप फायदेशीर आहे. शिवाय सलाद म्हणून देखील कच्चा कांदा खाणे खूप फायद्याचे आहे. मित्रांनो, कच्चा कांदा फक्त उष्माघातापासूनच सुरक्षित ठेवत नाही, तर अनेक आजारांपासून देखील तुम्हाला वाचवू शकतो. कच्चा कांदा खाल्ल्याने उच्च रक्तदाबापासून कर्करोग आणि हृदयाच्या आरोग्यापर्यंतचा धोका लक्षणीयरित्या कमी होतो. याशिवाय पचनक्रिया व्यवस्थित राहण्यासाठी मदत होते. उपाशीपोटी कांद्याचा रस पिल्याने शुगर म्हणजे साखर कमी होते. कच्च्या कांद्यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, जे पोटात चिटकलेले अन्न बाहेर काढते. कच्चा कांदा खाल्ल्यामुळे पोटाची सफाई होते. कांद्यामध्ये अँटी कॅन्सर गुणधर्म देखील असतात. ते शरीरात केवळ कर्करोगाच्या पेशी वाढण्यापासून रोखत नाही, तर त्याचा नाश देखील करतात. मित्रांनो, अनेक स्टडीजमध्ये असा दावा करण्यात आला आहे की जे कांदा खातात त्यांना कॅन्सरसारखा गंभीर आजारांचा धोका कमी असतो. हृदयविकारावर कांदा अतिशय गुणकारी ठरतो. याने रक्त पातळ होते, शिवाय कोलेस्ट्रॉल देखील कमी होते. म्हणूनच हृदय किंवा रक्तवाहिन्यांच्या विकारामध्ये कांद्याचे सेवन नक्कीच करावे. एखादी व्यक्ती दररोज जेवणासोबत अर्धा ते एक कच्चा कांदा खाऊ शकते. प्रत्येकाचे शरीर वेगळे असल्याकारणाने तुमच्या शरीराला काय अनुकूल आहे त्यानुसार त्याचे प्रमाण ठरवा. कांद्यामध्ये फॉस्फरिक ॲसिड असते, त्यामुळे रक्तातील टॉक्झिन्स बाहेर निघून जाण्यास मदत होते. कांद्याची पेस्ट तयार करून त्याचा लेप आपल्या पायांच्या तळव्यांना लावून झोपल्याने फॉस्फरिक ॲसिड आपल्या धमन्यांमध्ये प्रवेश करून अशुद्धता दूर करते. तसेच मित्रांनो, कांदा विविध इन्फेक्शन्सपासून सुरक्षा प्रदान करते. कांद्यामध्ये अँटी ॲलर्जिक, अँटीऑक्सिडंट्स गुणधर्म असतात, जे शरीराचे अनेक प्रकारच्या इन्फेक्शनपासून संरक्षण करण्यास मदत करतात. कांद्याला लोह, फॉलेट आणि पोटॅशियमचा उत्कृष्ट स्रोत मानला जातो. यामुळेच कांदा खाल्ल्याने शरीरातील लोहाची कमतरता दूर केली जाऊ शकते. कांद्यामुळे क जीवनसत्वाची वाढ होते. ज्यावेळी व्यक्ती चक्कर येऊन बेशुद्ध पडतो, कारण ब्लड सर्क्युलेशन म्हणजेच रक्तपुरवठा सुरळीत नसतो, त्यामुळे कांदा फोडून त्याचा वास दिल्यास ती व्यक्ती शुद्धीवर येते आणि रक्तपुरवठा नियंत्रित होतो. मित्रांनो, ताप आल्यास कांद्याचा रस तळ हातापायाला, पोटाला आणि पाठीला लावला तर ताप लगेच उतरतो. कांद्याच्या रसामध्ये 1 चमचा मध मिक्स करून दिवसातून 2 ते 3 वेळा चाटल्याने सर्दी दूर होते. मित्रांनो, आता कांदा लाल खावा की मग पांढरा असा प्रश्न अनेकांना पडतो. नेमका कोणता कांदा खाणे आरोग्याच्या दृष्टीने चांगले आहे या प्रश्नाचे उत्तर लगेचच जाणून घेऊया.
मित्रांनो, कांदा लाल असो किंवा पांढरा, तो आरोग्यासाठी फायदेशीरच असतो. फक्त लाल कांद्यामध्ये शरीरासाठी आवश्यक असणारी पोषक तत्वे मुबलक प्रमाणात असतात. पांढरा कांदा आणि लाल कांदा यांच्यात मुख्य फरक हा रंग आणि चवीमध्ये असतो. पांढरा कांदा हलका, गोड आणि सौम्य असतो, तर लाल कांदा जास्त तीव्र, मसालेदार आणि उग्र असतो. तेव्हा कांद्याचा प्रकार निवडताना आपल्या आवडीच्या चवीनुसार आणि आरोग्याच्या गरजानुसार निर्णय घेणे योग्य असते. लाल कांदा अँटीऑक्सिडंटचा चांगला स्रोत आहे, तर पांढरा कांदा हृदयासाठी फायदेशीर असतो. 100 ग्रॅम कच्चा लाल कांद्यामध्ये 37 कॅलरीज असतात आणि तेवढ्याच पांढऱ्या कांद्यामध्ये 42 कॅलरीज असतात. याचाच अर्थ असा की पांढऱ्या कांद्यामध्ये थोड्या जास्त कॅलरीज असतात. पांढरा कांदा व्हिटॅमिन सी चांगला स्रोत आहे. याचे सेवन केल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि ते त्वचेसाठी देखील फायदेशीर मानले जाते. मित्रांनो, डायबिटीजचा त्रास असणाऱ्यांनी रोज कच्चा कांदा खावा. त्यामुळे शरीरात इन्सुलिन जास्त प्रमाणात तयार होते आणि त्यामुळे रक्तातील साखर जास्तीत जास्त वापरली जाते. शरीरातील रक्तस्राव थांबवण्यासाठी कांदा महत्त्वाचा आहे. जर नाकातून रक्तस्राव होत असेल तर यावेळी कांदा फोडून त्याचा वास घेतल्यास रक्तस्राव नियंत्रित करता येतो. कांद्यामुळे ॲनिमिया आजार देखील दूर होतो. गुडघेदुखी, मुक्कामार, सांधेदुखी यामुळे शरीरावर सूज येते. सुजलेल्या ठिकाणी कांद्याचा रस लावल्याने सूज कमी होते. मित्रांनो, कावीळ झाल्या असल्यास गूळ, हळद आणि पांढरा कांदा एकत्र करून खाल्ल्याने आराम मिळतो. टीबीमुळे फुफ्फुसे अशक्त झालेली असतात, तर कांदा तुपात भाजून 21 दिवस खावा. यामुळे फुफ्फुसे सुदृढ होतात आणि त्यात असलेली कीड नष्ट होते. जर मूतखड्याचा त्रास होत असेल तर उपाशीपोटी कांद्याच्या रसामध्ये साखर घालून तो रस प्यावा. यामुळे मूतखड्याचा त्रास दूर होतो. मूळ व्याधीचा त्रास कमी करण्यासाठी अर्धा कप कांद्याच्या रसात तूप आणि साखर घालून प्यावे. हे मिश्रण सकाळ संध्याकाळ घ्यावे आणि रात्री झोपताना इसबगोल घ्यावे. त्याने सकाळी शौचाला साफ होईल आणि लवकरात लवकर मूळ व्याधीचा त्रास देखील दूर होईल. मित्रांनो, कच्चा कांदा खाण्याचे फायदे सांगताना अनेक लोक असे देखील सांगतात की याने मासिक पाळी नियमित होते, तेव्हा मासिक पाळी दरम्यान कांदा खायला हवा अशा प्रकारचा सल्ला दिला जातो. पण मित्रांनो, फॅक्ट हे आहे की वैद्यकीयदृष्ट्या आहारात कांदा समाविष्ट करणे किंवा न करणे यावर मासिक पाळीवर कोणताही परिणाम होत नाही. मासिक पाळी आणि कांदा खाण्यामध्ये कोणताही थेट संबंध नाही. तर मित्रांनो, कच्चा कांदा आपण जेवणासोबत जर खात असाल तर असले आपल्याला फायदे आपल्या शरीराला होऊ शकतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.